कल्याणच्या शिळफाट्याकडे जाणाऱ्या पुलावर जड वाहनांना बंदी. मुंबईकडे जाणाऱ्या निळजे ब्रिज काम करण्यासाठी आज मध्यरात्रीपासून वाहतुकीत बदल करण्याचा निर्णय. उद्या पुण्यातील काही भागात पाणी पुरवठा बंद राहणार. समान पाणी पुरवठा योजनेअंतर्गत दुरुस्ती आणि जलवाहिनी जोडण्यासाठी पाणी पुरवठा बंद असेल. थकीत देयक न मिळाल्याने राज्यातील शासकीय कंत्राटदार काम बंद आंदोलन करण्यावरती ठाम. राज्य शासकीय कंत्राटदार महासंघाच्या वतीने उद्यापासून विकास काम बंद केली जातील. गोंदियाच्या मोरगाव अर्जुनी उपविभागीय कार्यालयासमोर महिलेचे उपोषण. रस्त्यावर अतिक्रमण केल्याने घराकडे जाणारा रस्ता बंद झाला असून अतिक्रमण काढण्याची महिलेची मागणी. छत्रपती संभाजी महाराजांच्या तिथीनुसार किल्ले रायगडावरती शिवराज्याभिषेक सोहळा वर्धापन दिन साजरा. ढोल ताशांच्या गजरात महाराजांची पालखी मिरवणूक व वेशभूषा आणि पारंपरिक नृत्य किल्ले रायगडावर सादर. मंत्री भरत गोगावले यांची उपस्थिती. साताराच्या नोलनमध्ये शरद कृषी प्रदर्शनाचे आयोजन. आमदार रोहित पवारांची प्रदर्शनाला भेट. दोनशे पन्नासहून अधिक स्टॉल असणार. कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी शेतकऱ्यांची ही मोठी गर्दी. तेरा ते वीस फेब्रुवारी दरम्यान तेवीसव्या पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचे आयोजन. यावेळी देश विदेशातील उत्तम चित्रपट रसिकांना पाहण्याची संधी मिळणार. रायगडमधील माणगावातील मानसई गावाला स्वदेशी फाउंडेशन तर्फे स्वप्नातील गाव म्हणून मान्यता. गणपती गणेश जयंती सोहळ्यादरम्यान ही मान्यता मिळाली. जागतिक कर्करोग दिनानिमित्त राज्यस्तरीय कर्करोग तपासणी आणि जनजागृती मोहिमेचे उद्घाटन. कार्यक्रमात कॅन्सर वॉरियर्स तसेच अशा अनेक आरोग्य सेवकांचा सत्कार. ठाण्यामध्ये हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहात साजरा. रश्मी ठाकरे यांच्या उपस्थितीत हळदी कुंकू समारंभ संपन्न.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.